नमस्कार मित्रांनो, सकाळच्या सुंदर वातावरणामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आता घेऊन आलो डबा जेवणाचा. सकाळची वेळ आहे, साडे दहा वाजले. आता बघूया रानात काय चालले. जरा आज पाऊस येईल असं वाटलं, काल जरा थोडा पडला होता, पण जरा जास्त पडायला पाहिजे, म्हणजे दारं लगेच होते आपले. बघूया काय चाललंय रानात. ही आणलाय बघा खत, कोणता आहे? गोदावरी. गोदावरी. ही एक पिशवी आणि ही एक पिशवी, ही युरिया आणि ही खत, आणि हे मिक्स केलंय आणि तिकडं चालू आहे टाकायला. बघा मित्रांनो, खात टाकायचा कार्यक्रम चालू आहे. बुडा गणेश टाका लागली आहे बघा. हो बघा, एक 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 म्हणल्यावर आता एवढं एकरभर का व्हायचं टाकून. असंच टाकलं तर वरनं
वरनं घाला दळतंय की पोग्यात पडून
पोग्यात पडल्यावर हे होते.
दळतंय.
बघा, असा जुगाड करावं लागते पाणी द्यायला. असं चालू इकडं पाईप टाकून इकडं खाट टाकायचं काम चालू आहे. चला वर का, सरा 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 सरा. तर बघा एवढं ढग भरले. पाऊस पडणं अत्यंत गरजेचं आहे, कारण का माहिती आहे का, पाणी तर चालूच आहे, खाट टाकलाय, पाऊस लगेच पडला म्हणजे खात लगेच विरघळत आहे. पाणी तर आपलं चालूच आहे, तरी पण एक जरी एक तास जरी सडाका झाला ना तरी बरं होते. खाट टाकल्या टाकल्या पाण्याची गरज आहे. असो, माझा दार धरायचं चालू आहे. आपण भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हां, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि लाईक पण करत जावा. त्यानं काय आहे, चॅनलला जरा थोडं रीच मिळते, बाकी काय नाही. भेटूया नंतर. धन्यवाद. जय महाराष्ट्र.